Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
फौजदार चावडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 798/2021 भादवी 399, 402 सह आर्म ॲक्ट 425 प्रमाणे हा गुन्हा दिनांक 24 नोव्हेंबर 2000 रोजी दाखल झाला आहे. यात आरोपी नावे: 1 संतोष संजय कांबळे, वय 29 वर्षे, राहणार जय मल्हार चौक, भागवती मंदिराचे पाठीमागे, आडवा नळ, सोलापूर. 2 चंद्रकांत विठ्ठल दीक्षित, वय 25 वर्षे, राहणार शिवगंगा नगर, भाग 5, कुमठा नाका, सोलापूर. 3 सतीश अनिल गायकवाड, वय 24 वर्षे, राहणार शिवगंगा नगर, भाग 5, कुमठा नाका, सोलापूर. 4 आकाश महादेव माडगे, वय 22 वर्षे, प्लॉट नंबर 26, कलप्पा मेत्रे वस्ती, कुमठा नाका, सोलापूर. 5 अक्षय दिगंबर उर्फ आबाराव शिंदे, वय 26, राहणार जयमल्हार चौक, भागवती मंदिराच्या पाठीमागे, सोलापूर यांना दिनांक 24 नोव्हेंबर 2021 रोजी पोसई देशमाने, फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर यांनी अटक केली आहे. दिनांक 24 नोव्हेंबर 2021 रोजीचे रात्रीचे वेळी सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी संतोष संजय कांबळे हा त्याचे साथीदारांसह जुना पुना नाका येथील पुणे युनियन बँकेचे ATM फोडण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळालेले फौजदार चावडी पोलीस ठाणेकडील रात्रगस्तीचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक बर्डे, पोकॉ 1456 बडुरे, पोका 1604 भटकर, पोका 887 ओंबासे, पोका 199 साठे, पोकॉ 926 कांबळे, पोकॉ 1552 माने यांनी जुना पुना नाका या ठिकाणी नाकाबंदी लावून पहाटे 4 वाजून 10 मिनिटाचे सुमारास मुख्य आरोपी संतोष कांबळे व त्याचे वरील चार साथीदारांना तवेरा गाडी क्रमांक MH 24 V 644 सह जुना पुना नाक्यापासून थोड्या अंतरावर लोकमंगल बँकेचे समोर ताब्यात घेतले. सदर आरोपींची व तवेरा गाडीची तपासणी केली असता त्यांना गाडीमध्ये लोखंडी हातोडा, लोखंडी छन्नी, लोखंडी पार, कोयता, चाकू, लोखंडी टॉमी, लाल मिरची पावडर, नकली बँटेक्सचे दागिने व रोख रक्कम मिळून आली असून सदर आरोपीकडून एकूण 5,78,259 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी क्रमांक 1 टोळी प्रमुख संतोष संजय कांबळे, वय 29, राहणार जयमल्हार चौक, भागवती मंदिराचे पाठीमागे, आडवा नळ, सोलापूर हा त्याचे नेतृत्वाखाली संघटनेत सध्या सक्रिय असलेले सदस्यांचे व्यतिरिक्त वेळोवेळी इतर सदस्यांना बरोबर घेऊन संघटित गुन्हेगारी संघटनेचे माध्यमातून स्वतःसह त्याचे नेतृत्वाखाली संघटित गुन्हेगारी संघटनेतील प्रत्येक सदस्यांसाठी आर्थिक लाभ संपादित करण्यासाठी संघटित गुन्हेगारी संघटनेचा प्रमुख व इतर सदस्य संयुक्तपणे गंभीर हिंसाचार करून, जुलूम जबरदस्ती करून दरोड्याचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी चोरी, सरकारी नोकरांवर प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, घातक शस्त्र जवळ बाळगून जबरीची चोरी करणे, सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे अशा प्रकारचे मालाविरुद्धचे व शरीराविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत असलेले व मागील 10 वर्षात त्यांनी अशा पद्धतीचे गुन्हे केले असल्याने यातील आरोपी क्रमांक 1 व त्याचे गुन्ह्यातील इतर साथीदार यांचे विरुद्ध वाढीव कलम अंतर्भूत करण्याची परवानगी मिळण्याकरिता वरिष्ठ पोलीस निरीक्षक फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी जा क्रमांक 8826/2021 दिनांक 27 डिसेंबर 2021 प्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांचेकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी दिनांक 31 डिसेंबर 2021 रोजी सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन 1999चे कलम 312, 32, 34 प्रमाणे कारवाई करण्यास मंजुरी दिलेली आहे. त्याप्रमाणे दिनांक 1 जानेवारी 2022 रोजी वरील नमूद गुन्हा रजिस्टर नंबर 798/2021 भादवी 399 402 सह भारतीय हत्यार कायदा कलम 425 या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन 1999चे कलम 312, 32, 34 प्रमाणे वाढीव कलम लावण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचे तपासाच्या अनुषंगाने यातील आरोपींना दिनांक 6 जानेवारी 2022 रोजी माननीय विशेष न्यायाधीश मोक्का न्यायालय सोलापूर यांचे न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक 13 जानेवारी 2022 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी टोळी प्रमुख संतोष संजय कांबळे व त्यांचे गुन्ह्यातील इतर साथीदारांविरुद्ध पोलीस आयुक्तालय सोलापूर अंतर्गत फौजदार चावडी, जेल रोड, जोडभावी पेठ, MIDC व सदर बाजार पोलीस ठाणेस मालाविषयी व शरीराविषयी एकूण 27 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई डॉक्टर वैशाली कडूकर, पोलीस उपायुक्त परिमंडळ, डॉक्टर संतोष गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 सोलापूर शहर यांचे मार्गदर्शनाखाली राजेंद्र बहिरट, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक SB Deshmane, पोहेकॉ 569 Ubale, पोहेकॉ 125 Gaikwad, पोना 600 वाघमारे यांनी केले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.